कोटी कुठं गेलं, तुमचं टेस्ट ऑडिट कुठं गेलं? आणि ते ऊस, त्या ऊसाला दर मिळवायसाठी केपी साहेबांच्या कारखान्याला पाठवा. गेला सन्माननीय आमदारांनी एवढा मोठा तमाशा केला, एवढा भ्रष्टाचार, शेतकरी वजन काटा, अरे शेतकरी वजन काटा गेला भंगारा. तुमच्या शादेवीच्या आशीर्वादानं तुमच्याकडे शेकडो एकर जमीन आहे, त्या जमिनीत ऊस लावा. या ठिकाणी उपस्थित सन्मान्य शेतकरी बंधू भगिनींनो, गेली 10 वर्ष या मतदारसंघात काय चालू आहे, कुठल्या पद्धतीनं राजकारण समाजकारण चालू आहे, हे गेल्या 50 वर्षाच्या काळापेक्षा अत्यंत भयानक पद्धतीचं या 10 वर्षात राजकारण आणि समाजकारण चालू आहे. या ठिकाणी सुरुवातीला जनतेची दिशाभूल करून, लोकांच्याकडून पैसे जमा करून, मी लोकांचा सेवक आहे, मी जनतेचा सेवक आहे अशा पद्धतीनं पैसे जमा करून लोकांच्याकडून पैसे घेऊन आमदार झाले. त्यानंतर ज्यांनी पैसे दिले त्यांची बिलकुल प्रतारणा केली नाही आणि राजकारण करत असताना खऱ्या अर्थानं आज बिद्रीवर मागच्या निवडणुकीला सन्माननीय आमदारांनी एवढा मोठा तमाशा केला, एवढा मोठा तमाशा केला. या ठिकाणी स्वतः बिद्रीच्या कामगाराचा मुलगा आहे, मी अत्यंत स्वच्छ आहे अशा पद्धतीचं जनतेला भासवायचं आणि ज्या ज्या बिद्रीच्या प्रगतीत, ज्या ज्या बिद्रीच्या प्रोजेक्टला एक आणि एक प्रोजेक्ट काढून बघा, सगळ्या प्रोजेक्टला आडवा असेल तर हे प्रकाशराव आबिटकर विद्यमान आमदार सगळ्या प्रोजेक्टचे आडवे आहेत. वरत्याने सांगतात मी तो नव्हे, मी तो नव्हे, असं नाटक आहे बघा. सगळं करायचं यानेच, सगळं याने करायचं. अहो कुठलं सभासदांना सोडलं, वीज वाहतूक सोडली, इथेनॉल सोडला, सगळ्या प्रोजेक्टला आडवे आहेत. आणि वरती सांगायचं बिद्रीच्या विकासात मी तुमच्या पुढं 10 पावलं आहे. अरे यांच्या डोक्यात एकच आहे, बिद्री मोडायची. आणि आपण आता भास्कर ठाकूरांच्या कारखान्याकडे वळल्यात. भास्कर ठाकूरांच्या कारखान्याकडे ज्या 9 कारखान्यांचं केंद्रानं रद्द केलेलं आहे त्यातल्या एका कारखान्याला यांनी प्रशासक नेमलंय, ते घ्यायच्या नादात आहेत. म्हणजे बिद्री मोडायची आणि आपला कारखाना चालू करायचा त्यांचा प्लॅन आहे. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला या शेतकऱ्यांची कीव असती तर बिद्रीकडे तुम्ही वाकून सुद्धा बघितलं नसतं. तुम्हाला 2-2 वेळा या शेतकऱ्यांनी जागा दाखवलेली आहे. बिद्रीच्या निवडणुकीला तुम्ही काय केलं, 96 कोटीचा भ्रष्टाचार केला बोलला, तुम्हाला टेस्ट ऑडिट पाहिजे झालं. अरे टेस्ट ऑडिट 96 कोटीचा भ्रष्टाचार, शेतकरी वजन काटा, अरे शेतकरी वजन काटा गेला भंगारा, तुमचं 96 कोटी कुठं गेलं, तुमचं टेस्ट ऑडिट कुठं गेलं? अरे स्वतःकडे पहिल्यांदा वाकून बघा आमदार साहेब, तुमची घरं काचेची आहेत.
जर खरे आमदार असशीला, जनतेचे खरे सेवक असशीला तर तुम्ही तुमच्याकडे वाकून बघा पहिल्यांदा. खऱ्या अर्थानं तुम्ही ज्यावेळी गुवाहाटीला कामाक्षी देवीचं दर्शन घेतलं साहेब, तुम्ही 10 गुंठे क्षेत्र नसताना केपी साहेबांनी सभासद केलं. आज कामाक्षी देवीच्या आशीर्वादानं तुमच्याकडे शेकडो एकर जमीन आहे, त्या जमिनीत ऊस लावा आणि ते ऊस त्या ऊसाला दर मिळवायसाठी केपी साहेबांच्या कारखान्याला पाठवा. बघू तुम्हाला 96 कोटीच्या काय तुम्हाला 96 कोटी दिसतंय आणि कामाक्षी देवीच्या आशीर्वादानं घेतलेली शेकडो एकर जमीन कुठं आहे ते आपण बघू. कुठं आहे तुम्ही? बिद्रीचं जरी राजकारण असलं तरी बिद्री मोडून तुम्ही राजकारण करायला. इथले सभासद हेच या मतदारसंघातले मतदार आहेत आणि तुम्ही लोकांच्या चुलीत पाणी ओतून ही बिद्री मोडून तुम्ही विधानसभेचं राजकारण करता.